Welcome मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, bindass gautam vlog आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता आम्ही आलेलो आहोत वॉटर पार्कला. तर तुम्ही पाहू शकता की हे वॉटर पार्क कुठलं आहे. हे बघा, सानवी माझी मुलगी. तर हे वॉटर हा भासा आहे. बघा सानवी कशी एन्जॉय करते, सानवी एन्जॉय करते. आणि हा बघा, हा पण भासा आहे, हा साला आहे. भासा बघा कशा उड्या मारते. मित्रांनो, हे जे वॉटर पार्क आहे हे तुम्हाला लिंब्या फाट्याहून काही किलोमीटर अंतरावर आहे. वॉटर पार्क चांगला आहे मित्रांनो. आम्ही पूर्ण फॅमिली आलेलो आहे एन्जॉय करायसाठी. तर मित्रांनो, चला तर बघूया पुढं. बघा अभय स्लाइड करतोय
ये रे, ये रे भैया.
आणि पाणी आहे इथं जास्त.
आणि तिथे बाई कशी खेळू राहिली. जात नाही तू.
हे बघा, तो शुभम आहे, त्याची मुलगी ते साई आहे, मुलगी आहे. हा बघा, अभयला पूर्ण शिकवतो, अभयला पूर्ण शिकवतो. मित्रांनो, हे वॉटर पार्क मस्त आहे आणि इथं चार्जेस पण कमी आहेत. फॅमिली सोबत येऊ शकतो आपण. चला तर बघूया अजून पुढं. खूप एन्जॉय केला आम्ही, तुम्ही पण एन्जॉय करा. मित्रांनो, नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
पाहिजे परत कुठे परत मध्ये आपण पाहिलो.
असं केलं की आता होते इथे चालू आहे. तर मग चालू झाला नाही. मग तो निघलाच नाही. आधार काढू का मग? आता आपलं चालत जा. हा हा. तिकडे जा ना.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हा आहे साडूचा पोरगा. बघा चिंटू, त्याला पोहणं शिकायचं आहे, पाणी आहे जास्त. बघा कसा एन्जॉय करतोय तो. बुचकी लागली त्याले. <laughs> हा माझ्या साडूचा मुलगा आहे चिंटू. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करा, नक्की कमेंट करा. या वॉटर पार्कला तुम्ही नक्की एकदा भेट द्या, वॉटर पार्क मस्त आहे.
तर मित्रांनो, बघू शकता, असं छोटं स्विमिंग पूल आहे मुलांसाठी. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, असं ड्रॉइंग केलेलं आहे, पेंटिंग केलेलं आहे. बघा, मुलांसाठी, मुलं कसे एन्जॉय करतात. मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी आहे. एक छोटं वॉटर पार्क आहे. त्याच्यामध्ये मुलं बघा कसे एन्जॉय करतात, आनंद घेतात पाण्याचा. सर्व मुलं एन्जॉय करतात. अभय आहे, आर्या आहे, सानू आहे, तनू आहे आणि हे मोठ्यांसाठी आहे. वॉटर पार्क मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो, हे वॉटर पार्क आहे निंबा फाट्यावरून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि याचे चार्जेस पण खूप कमी आहेत.
स्लाइड पण आहेत, बऱ्यापैकी स्लाइड आहेत. तर बघू शकता मित्रांनो, चेंजिंग रूम पण आहे.
काय काय काय? हा हा, काही नाही, काही नाही. हा, चल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मुलं कसे एन्जॉय करतात आणि डिस्कोमध्ये डान्स करतात. इथं आतमध्ये गेल्यानंतर डिस्कोची रूम आहे, तिथं जाऊन एन्जॉय करू शकता आपण आणि सर्व आनंद घेऊ शकतात. एकदम डिस्को टाईप रूम आहे, पूर्ण बनवलेली आहे. आतमध्ये सॉन्ग चालतात त्याचे, तुम्ही गाणे लावायचे आणि नाचायचे, एन्जॉय करायचं. मस्त रूम आहे, तुम्ही बघू शकता की मुलं किती आनंद घेत आहेत. तर चला तर बघूया अजून पुढं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे गार्डन आहे, मोठं गार्डन आहे.
हे बघा, पाणी किती मस्त दिसते.
इथं खूप एन्जॉय करू शकतो आपण, शूटिंग, फोटो शूट वगैरे करू शकतो.
वाव, इकडे दिसते समुद्र.
खूप मोठं गार्डन आहे. आणि या साईडला आल्यानंतर आपण एक मोठी नदीसारखी नदी आहे
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
आणि फोटोशूटसाठी पण आहे. खूप भरपूर काही आहे फोटो शूटिंगसाठी.
हे बघा, हे अंत्रीचं
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
रिव्हर. काय
चला तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
काय नाही दिली? काय काय बॅट, ब्रश, पर्स.
तर एन्जॉय करा मित्रांनो.